नमस्कार मंडळी, मी Parag Raut आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आपल्या सर्वांना नारळी पौर्णिमा तसेच रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी आपल्याला या दोन्ही सणांचे पौराणिक व ऐतिहासिक महत्त्व सांगणार आहे. नारळी पौर्णिमा हा सण श्रावणाच्या पौर्णिमेस साजरा केला जातो. हा सण महाराष्ट्रात मुख्यत्वे मासेमारी करणारे समुदायांकडून साजरा केला जातो. या दिवशी मध्यान्हाच्या सुमारास वरुणाची पूजा केली जाते. वरुण हा वारा, पाणी आणि समुद्र ह्याचा देव. कोळी बांधव पावसाळ्यातील सुरुवातीस बंद केलेल्या समुद्रगमनास ह्या दिवशी सुरुवात करतात आणि समुद्र शांत ठेवण्यासाठी म्हणून वरुणाची पूर्ण पूजा करून त्याची विनवणी करतात. तसेच समुद्राने रुद्रावतार घेऊ नये म्हणून त्याचीही नारळ वाहून पूजा केली जाते. नारळ पौर्णिमेस नारळ तोडण्याचा एक खेळ खेळला जातो. याला नारळ लढवणे असेही म्हणतात. यामध्ये एका माणसाच्या हातातील नारळाने दुसऱ्या माणसाच्या हातातील नारळावर वार करून तो नारळ तोडला जातो. जिंकलेल्या नारळाने मग पुढच्या माणसाच्या हातातील नारळ तोडला जातो. असं करत सर्वांच्या हातातील नारळ तो फोडणारा नारळ जो असतो तो अजिंक्य ठरतो. आता राखी पौर्णिमेबद्दल. राखी पौर्णिमेला श्रावण पौर्णिमेच्या संध्याकाळीही साजरी केली जाते. श्रीकृष्णाचे बोट कापल्यानंतर आपला शालू फाडून श्रीकृष्णाच्या मनगटावर बांधून द्रौपदीने तो रक्तस्राव थांबवला होता. त्याच्या बदल्यात श्रीकृष्णाने द्रौपदीस रक्षणाचा वर दिला होता. त्या वरायोगेच वस्त्रहरणाच्या वेळी तिच्या अब्रूचे रक्षण केले हे सर्वांना माहिती आहेच. दुसरी गोष्ट अशी, राक्षस राजा बळीराजाने आपल्या भक्तीच्या जोरावरती श्री विष्णूला आपल्या राज्याच्या सेवेसाठी बोलवले व ते गेलेही. पतिविरहामुळे दुःखी होऊन श्री लक्ष्मीने एका ब्राह्मण स्त्रीचे रूप घेऊन तिने त्या बळीच्या महालामध्ये आश्रय घेतला. श्रावण पौर्णिमेला तिने बळीराजाला राखी बांधून प्रकट झाली आणि तिने विष्णूस परत पाठवण्याची विनंती केली. त्यावर बळीराजाने श्री विष्णूस वैकुंठास परत जाण्यासाठी विनंती केली. अशा रीतीने श्री लक्ष्मीदेवीने आपली मनीषा पूर्ण केली. अजून एक गोष्ट अशी आहे की सुरासुरांच्या वारा एका युद्धामध्ये असुर वरचढ होत होते. इंद्राची पत्नी इंद्राणी उर्फ शची चिंतित होऊन बृहस्पतींकडे गेली. त्यांनी तिला इंद्राच्या मनगटावर दोरा बांधण्याचे, धागा बांधण्यासाठी सांगितला. त्यायोगे मनगटाची ताकद वाढवून देवांनी असुरांचा पराभव केला. ह्या झाल्या पौराणिक गोष्टी, परंतु इतिहासातही काही गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. इसवी सन पूर्व 327मध्ये जेव्हा अलेक्झांडरने भारतावर आक्रमण केले तेव्हा भारतातील राजा पुरू हा त्याचा पराभव करणार ह्याची अलेक्झांडरच्या पत्नीस खात्री होती. आपल्या पतीस जीवे मारू नये म्हणून तिने पुरू राजास राखी पाठवली. तसंच चितोडची राणी कर्णावती ही गुजरातच्या बहादूरशहाच्या आक्रमणापासून आपला बचाव होऊ शकणार नाही हेही तिला कळून चुकलेले होते. तिने हुमायूनास राखी पाठवली आणि आपले कर्तव्य म्हणून तो सैन्य घेऊन तिच्या मदतीला धावला. तर मंडळी, ह्या काही आख्यायिका आपल्यासमोर मांडण्याचा उद्देश असा आहे की राखी केवळ बहिणीने भावाला बांधलेली नसून पत्नीने पतीलाही बांधलेली आहे. थोडक्यात आपल्यापेक्षा बलवानाकडून मदत मिळण्यासाठी राखी मागितली गेली आहे. तर मंडळी, कशी वाटली नारळी आणि राखी पौर्णिमेची माहिती? आवडली असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. नवनवीन गोष्टींकरता ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.